हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर पुन्हा एकदा Pawar's family या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर काल आम्ही आमच्या मोठ्या बहिणीच्या सुनबाईचे अमृताचे डोहाळे जेवण होते, त्यासाठी आम्ही सर्वजण काल गावाला गेलो होतो. गावालाच त्यांनी हा कार्यक्रम ठेवलेला होता. तर हा कार्यक्रम कसा साजरा झाला त्याचा एक छोटासा व्हिडिओ मी येथे बनवलेला आहे, तर तो तुम्हा सर्वांसमोर मी येथे शेअर करीत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा.
नाव सांगा दोघ जण.
विनायक, विघ्नहर्ता, सिद्धिविनायक, अ, एकदंत, वक्रतुंड.
छान छान. पप्पू तुम्ही सांगा.
गणपती.
आवाज तर कुणालाच गेला नाही. अमृताच्या कानात सांगितलं काय? दोघांनी हा किंवा नाही सांगायचं. बाळासाठी रात्रीचं कोण जागणार?
आई, आजी.
तुम्ही दोघं झोपणार का? होय अमृता?
मी जागणार.
बाळाचे डायपर कोण बदलणार?
पप्पा पप्पा.
मीच.
बस आता घ्यावा वाळून उशीर झाला पण ताई.
बाळ कुणासारखे पाहिजे, पप्पा की मम्मी का वैभवी?
वैभवी.
मम्मी.
बाळाची लाड कोण करणार?
आजी आजोबा.
बाळाला कोण रागवणार?
आई वडील.
पप्पा रागवणार?
आजी.
आजीला एक अंगाई म्हणायला सांगा.
देऊ का आजीकडं?
उरक नको, हिला सांग, हिला सांग, नाही तर तुला सांग.
थांबा. चला आता आपण ओटी.
राहू द्या राहू द्या, काही नाही, अमृतच दिसली पाहिजे.
इथं बसा स्वरा सगळे, चला. चल दादू इकडं बस, चला.
इथं बस, हळूच हळूच.
इकडे चल, तिकडे बस, तिथं बस.
तिथून दाखव बाळा,
चल इकडे स्वरा, चल.
महिने झाले ओ दिरा,
चार महिने झाले हो दिरा.
थंड पाण्याची बिसलरी
पुरा जो बाळा जो जो रे जो जो. थंड पाण्याची बिसलरी पुरवा जो बाळा जो जो रे जो जो.
पाच महिने झाले ग जावा,
पाच महिने झाले ग जावा, पाच महिने झाले रे बाबा.
बैलगाडीने मूळ बियावा
जो बाळा जो जो रे जो जो. बैलगाडीने मुलगी यावा जो बाळा जो जो रे जो जो. बापा आठ महिने झाले हो बापा.
बाळाला दागिने करया टाका
जो बाळा जो जो रे जो जो. बाळाला दागिने कराया टाका जो बाळा जो जो रे जो जो.
नऊ महिने झाले ग आई, नऊ महिने ग आई.
झाले
बर झोपेत जागी तुराई
जो बाळा जो जो रे जो जो. बर झोपेत जागी तुराई जो बाळा जो जो रे जो जो.
दहा महिने झाले ओ धनी,
दहा महिने झाले वदनी.
झालं.
चला पटापट उरकून घ्या.
ये ना, ये ना.
हा, ओटी भरू द्या आता मग.
ती तेच म्हणती, नुसते वाटी भरा, हळदी कुंकू नका लावू म्हणते.
ये.
ओटी भरा फक्त सगळ्यांनी.
ये इकडून या. फोटो काढा, फोटो. माझा राहिलाय हा, मी काढायची राहिली.
एवढं मागं.
बाबांना बोलू का?
दाजी इकडे पहा, दाजी इकडे पहा.
भैया.
हा का? हसा. अगं तू खा वय, तू राशील.
हसा सुनंदा वहिनी, हसा.
इथं होईल नाही ना, नाही येणार ते, बसणार कुठं, करणार कुठं?
घेऊन उभे राहिल्यात का तुम्हाला? येणार आहे जातात.
अहो द्यायला नको का, द्यायला नको का? कोण विसरतंय का?
चिरेबंदी आहे वाडा, चिरेबंदी आहे वाडा, स्वयंपाकाला आचारी, गणेशरावांच्या जीवावर झाले मी कारभारी, गणेशरावांच्या जीवावर झाले मी कारभारी.
ये एकदा परत.
चंदनाच्या झाडावर देवी घेते विसावा, कांतीलालचं नाव घेते आशीर्वाद असावा.
तू मागे ये थोडीशी. हात
उमराच्या झाडाला दत्ताची सावली, उमराच्या झाडाला दत्ताची सावली, शुभमरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
प्रकाश के ज्योती रंगनाथराव मिळे जीवन की साथी.
इकडं इकडं हा घ्या घ्या.
राम गेले वनवासाला, सीता बसली अंकावर, दिलीपरावांचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
राम राज्यात मारले बाण, कृष्ण राज्यात खाल्ले दही, शांताराम पाटलाच्या राज्यात करते इंग्रजी सही.
राम गेले वनवासाला, सीता इंते जाळी, आणि सुरेशरावांचं नाव गेला माझ्यावर आली पाळी.
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, साहेबरावाचं नाव घेते तुमचा मान राखून.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, महादेवरावांचं नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून.
रावांचा विडा लागतो पेढ्याचा.
कोण तेच झालंय दुसरं. बाकी तू माग सर.
शेषाच्या हाती धरतीची गती, ज्ञानेश्वरांनी चालविल्या निर्जीव भिंती, होऊन गेले रथी महारथी, अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्ण सारथी, प्रथम पूजावा श्री गणपती, हनुमंतराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
या.
चांदण्याच्या मंद प्रकाशात रातराणीचा मोहक सुगंध, पंडितरावांचं नाव घेते मला होई आनंद.
अंगणात आहे तुळस, तुळशीत ठेवते दिवा, जयेंद्र सारखा पती मला जन्मोजन्मी हवा.
आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, संभाजीराव पती हाच माझा अलंकार खरा. काळा चंद्र काळा नेसते कसून, पायजुड्याला घुंगऱ्या ठासून, तोऱ्या अडीचशे बार जोड्या सोळा भार, पुतळ्याच्या माळेची गुप्ते तार, साखळी लिंगाची नथीवर मोर, कुंकू चंद्राचे कोर, जाते सराफाची आहे तिथं वाजे एक, राजूसाहेबांचं नाव घेते कारल्यांची लेक.
गणपतीला प्रसाद आवडतो मोदकाचा, बापूसाहेबांचं नाव घेते आशीर्वाद द्या सुखाचा.
घे घे.
सात वाती सात ज्योती, मल्हारराव माझे पती, मी त्यांच्या सोबत होती.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून. इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून. राहुल रावांचं नाव घेते हरपाळ्यांची सून.
माझी लाडकी नणंद माझी हौशी, राहुल रावांचं नाव घेते डोहाळे जेवणाच्या दिवशी.
कोणतं घे ना ते घे खाली.
स्वरा सर बाजूला.
ए ते पेड्याच्या ह्याच्या पाय देशील.
धरले त्याच्या टॅग.
इकडे बघ.
काय
नवीन लग्न झालं.
लगेच कसं घ्यायचं?
कधी पुढच्या वर्षी तुमच्या डोहाळे जेवणात परत घेऊ आपण.
अरे लग्नात घ्यावा लागले, लग्नात तर इथं काय आहे? घे.
गणा, परत सांग मला. आठवत नाहीये.
तसा मला
हा हा.
ए घे ए उरक
घे लवकर. तसा मला शौक नाही क्रिकेट खेळायचा. सांग की, सांगत नाही आठवत नाही मला. तिची माधुरी माझी प्रीती.
झाडाला दत्ताची सावली, उमराच्या झाडाला दत्ताची सावली, शुभमरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
ताई, हळदी कुंकू
लावलंय की लावलं ना कशी माधुरीने माधुरीने लावलं की.
चला कोण राहिले?
वैभवी तू वर बघ, समोर बघ.
तू घे दोन चार.
Rose is red, sky is blue, my love is true, Bharti only for you.
अयो बघ शुभम, शुभम कसं आहे? नाव ऐकलं का? ऐकायला आलं.
तसा मला काही शौक नाही खेळायला क्रिकेट, पण भारतीच्याच प्रेमात पडती माझी विकेट.
अक्षरा ये ना त्यांच्यापाशी. दादू कुठे गेला? ए अक्षरा, लाडू कुठे गेला? लाडू झोपला.
दादू मला जाऊ दे, जाऊ दे ना. मामा हा हरवली तर घ्या, नाव माहित नाही आम्हाला. मामा. बायकांचा म्हणा.
घोलपवाडीच्या एकत्र आणि वडगावच्या एकत्र.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Komal. ए सागर, तिला सर फोटो काढा की फोटोग्राफर एक.
अक्का कुठे गेले हो? अक्का कुठे गेले? अक्का वडगावची.
हो, त्या बायांना उठवा आता. नकोय.